उन्हाळ्यातील दीड महिन्याच्या दीर्घ सुट्टीनंतर शाळांच्या भिंती बोलू लागल्यात. राज्यभरातील बहुतांश शाळांमध्ये गुलाबपुष्प, मिठाई वाटप करून विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. रंगीबेरंगी फुगे, पताका लावलेल्या वर्गात प्रवेश केल्यानंतर मुलं आनंदून गेली होती. विदर्भ वगळता यंदा सोळा जुलैपासून राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना प्रारंभ झाला आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अर्थात नॅशनल education policy अंमलबजावणीचा प्रारंभ आणि अनेक बदल या साऱ्यांमुळे यंदाचं शैक्षणिक वर्ष विशेष ठरणार आहे. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं हा निर्णय घेतला आहे. पण या बदलांमुळे विद्यार्थी, शिक्षक व पालकांपुढे अनेक आव्हान असणार आहेत. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार म्हणजेच एन पी ई इयत्ता पहिलीच्या वर्गापासून नवीन अभ्यासक्रम आणि पद्धतींना सुरुवात झाली आहे. पाच तीन तीन चार या रचनेनुसार नव्या अभ्यासक्रमांचा प्रारंभ यंदा पहिलीपासून सुरू झाला आहे. दोन हजार सव्वीस पासून टप्प्याटप्प्यानं पुढील इयत्तांसाठी नवीन अभ्यासक्रम लागू करण्याबाबत शिक्षण विभागानं वेळापत्रक आखलंय. पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमात भाषिक विषयावर अधिक भर, अनुभवाधारित शिक्षण, सर्जनशीलतेला वाव, खेळ व कृतींवर आधारित पद्धत तसेच मुलांच्या समग्र मूल्यांकनाची नवी चौकट हे याचे मुख्यच वैशिष्ट्य. घोकंपट्टीला बाजूला ठेवून क्षमता हे मूल्यांकनाचे केंद्रबिंदू ठरणार आहे. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी आता तीनशे साठ अंशात्मक मूल्यांकन सुरू करण्यात येणार आहे. यासाठी समग्र प्रगती पुस्तिका तयार करण्यात आली. यात शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचा सहभाग असेल. यामुळं मुलांच्या सर्वांगीण प्रगतीचा मागोवा घेणे शक्य होईल असंही सांगितलं जात आहे. पहिलीची नवीन पाठ्यपुस्तकं ही राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजेच एन सी ई आर टीच्या धर्तीवर तयार करण्यात आली आहेत. त्यात मजकुराऐवजी कृती, चित्र, संवाद यावर भर देण्यात आला आहे. सी बी एस ई पॅटर्नप्रमाणे राज्यातील शाळांमध्ये या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी केली जाईल. नवीन अभ्यासक्रम राबवत असताना पालक, शिक्षक व मुलांसमोर कोणत्या अडचणी आहेत ते आता पाहूया. नवीन धोरणात गुणवत्तापूर्ण शिक्षणाला प्राधान्य दिले जात आहे. असं असताना राज्यातील अनेक शाळात शिक्षकांची कमतरता आहे. अनेक शिक्षण संस्थांमधील तज्ज्ञ अधिकाऱ्यांचीही जागा रिक्त आहे. त्या न भरता विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल का हा प्रश्न आहे. बदललेला अभ्यासक्रम शिकवण्यासाठी अर्थात शिक्षक आणि इतर यंत्रणा सुद्धा प्रशिक्षित व्हायला हवी. ती कितपत प्रशिक्षित झाली याबद्दल देखील संक्षिप्त आहे. राज्याच्या शालेय शिक्षणात होणारा हा खूप मोठा आणि ऐतिहासिक असा बदल आहे. त्यामुळे शिक्षक व पालकात संभ्रम आहे. नवीन अभ्यासक्रमासाठी आवश्यक असणाऱ्या भौतिक सुविधा अनेक शाळात उपलब्ध नाहीत. जिथं आहेत तिथं त्या तोकड्या आहेत. अनेक शाळांमध्ये मूलभूत सोयीसुविधाही नाहीत. त्या आर्थिक कोंडीचा सामना करत असल्याचं शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. अशैक्षणिक कामांच्या ओझ्याखाली आम्ही दबलेलो आहोत, तोही गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्यातील अडथळा ठरत असल्याचं अनेक शिक्षकांचं म्हणणं आहे. शिक्षकांना असे अनेक अन्य कामांमध्ये जुंपल्याने मुलांना ते काय आणि कधी शिकवणार? त्यामुळे केवळ अभ्यासक्रम बदलून उपयोग नाही, तर गुणवत्तापूर्ण शिक्षणाला देखील प्राधान्य दिले पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.